गेले जवळजवळ वीस वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा नगरसेवक असेल, स्थायी समिती असेल, महापौर, मला पुणेकरांना खरं मनापासून खरं धन्यवाद देईन की वीस वर्ष सातत्यानं लोकप्रतिनिधी म्हणून वेगवेगळ्या स्तरावरती काम करण्याची संधी माझ्या पुणेकरांनी मला दिली आणि ते मला आवर्जून निश्चितपणे या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे आणि त्यांचे मला वाटतं आभार मी निश्चितपणे या ठिकाणी मांडले पाहिजे. त्यामुळे माझ्या पक्ष नेतृत्वाचा माझ्यावरचा विश्वास, माझ्या सहकारी कार्यकर्त्यांचं माझ्यावरची साथ आणि पुणेकरांचे आशीर्वाद या सगळ्या याच्यावरती आजपर्यंतचा हा सगळा प्रवास या ठिकाणी झाला. आजही एक वर्षाचा कामाचा जेव्हा विचार करतो तेव्हा मला असं वाटतं की पुणे हे देशातील सर्वोत्तम शहर आम्हाला बनवायचं आहे आणि त्यासाठी राज्य सरकार, केंद्र सरकार, डबल इंजिनचं सरकार या ठिकाणी काम करतो आणि ते करत आहे. आणि मला असं वाटतं की ज्या ज्या वेळेला पुण्याचे अनेक विषय आहेत, पुण्याची मेट्रो आहे, पुण्याचं विमानतळ आहे, पुण्याच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा विषय आहे, पुण्याच्या घनकचऱ्याचा विषय, कितीतरी पुण्याचे विषय ज्या ज्या वेळेला माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे मी जातो मला असं वाटतं माझ्यापेक्षा चार गोष्टी त्यांना अधिक माहिती असतात, का तर पुण्यावरती त्यांचं असलेलं विशेष प्रेम हे आपण कायमच पाहतो. त्यामुळे ते मुंबईत जरी असले तरी त्यांच्या भाषणात पुण्याचा उल्लेख येतो, दिल्लीत जरी कुठल्या कार्यक्रमाला आले त्यांचं पुण्यावरचं प्रेम दिसून येतं. त्यामुळे पुण्याच्या विषयात माझं काम खूप हलकं झालं. मी काय सांगायला गेलो की त्याच्या आधी दोन पावलं त्यांनी टाकलेलीच असतात, त्यामुळे मला सांगतात की हा ठीक आहे हे करू, पण त्याच्या आधी ते पुढे गेलेलेच असतात. त्यामुळे पुण्याच्या भविष्याचा विचार करणारे महाराष्ट्राचं नेतृत्व मुख्यमंत्री म्हणून आपण आम्हाला मिळालात आणि त्यामुळे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं, आम्ही असेल, सगळे आमचे आमदार आहेत, सगळे मंत्री, सगळ्यांचं काम आमचं खूप हलकं झालं. त्यामुळे पुण्याच्या बाबतीत आपण विशेष प्रेम आपलं कायम दिसून आलं आणि म्हणून आम्हा मंडळींना पुण्याच्या विषयात कुठलंही काम हे अडचणीचं वाटत नाही. आणि म्हणून आज मला असं वाटतं की पुणे कुणी काही म्हणू, मला असं वाटतं की राजकीय टीका टिप्पणी होत राहते, पण मला असं वाटतं आजही गेले सातत्यानं आठ दहा वर्ष या देशातलं मोस्ट लिव्हेबल सिटी म्हणून पुणे सर्वोत्तम राहण्याचं शहर म्हणून पुणे पहिल्या आणि दुसऱ्याच क्रमांकावरती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ते शेवटी कुणी एक दोन नाही करत, आपण सगळ्यांनी मिळून केल्यानंतर असं मला वाटतं की हे सगळं यश आपल्या सगळ्यांचं आहे. आणि म्हणून आज हे सगळं काम करत असताना दोन महत्त्वाची खाती मिळाली, दादांनी उल्लेख केला, आणि या सगळ्या खात्यामध्ये काम करत असताना मी निश्चित हा विचार करतो की शेवटी कुठेही देशभरामध्ये प्रवास झाला, फिरलो तरीसुद्धा शेवटी जिथून मी निवडून आलो, जिथं माझ्या लोकांनी माझ्यावरती प्रेम केलं, त्यांच्यामुळे मी जिथे निवडून गेलो, तर शेवटी त्याला प्राधान्य, प्राथमिकता ही कायमच आयुष्यभर राहणार. पण मला ते आठवतं की माझ्या वडिलांनी रसाचं गुऱ्हाळ चालवलं आणि तोच रसाचा गुऱ्हाळाचा रस घेऊन आम्ही ट्रे घेऊन भाऊ दोघं वेगवेगळ्या ठिकाणी रस द्यायला जायचो. आणि आज ते सहकाराचं नातं याचं एकच कारण आहे, ते म्हणजे भारतीय जनता पार्टी. आणि म्हणून मला खूप आनंद वाटतो, माझ्या पुणेकरांनी खूप भरभरून प्रेम दिलं, भरभरून प्रेम केलं. आणि या सगळ्या प्रवासात मला असं वाटतं की मी केलेल्या कामाचं निश्चितपणे माझ्या पुणेकरांसमोर मी काम ठेवलं पाहिजे की तुम्ही संधी दिलीत, चुकतंय बरोबर आहे नाही तुम्ही सांगा.